आर मरणाचा बी काळ आम्ही रणमस्तांची जात आमची भ्या कुणाला धावतो रीत mm -hmm. पलवरिषी नात हे मातीशी सरनवर ची रोज रखायाची रयतेचा राजा जो आमी हातरत तयाच धिकत नाही वर तवर जुन्दत रायाच तुकडे तुकडे झाले तर बी कना कनान जुजतोर

शंभू शंकराच नवराजगड कहावर शिवराज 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 राजार शिवराज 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 राजान शिवराज शिवराज पाय ठेवण्या चर दोस्त कर बर हितपाय ठेवण्या कर बर कन कन रुद्र बनल आधार वर काय वनव कसा कसल झेपल काय वनव कसा कसल झेपल अरटायो आता